नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 एप्रिल सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसं राहील. त्यापूर्वी आजचं जे काही तापमान आहे ते पाहूयात. आज राज्यातील तापमानात थोडीशी घट झालेली आहे कालच्या तुलनेत आणि ही घट उद्यासुद्धा कायम राहणार आहे. तरीसुद्धा विदर्भातील भाग आहे नेहमीपेक्षा तापमान हे जास्त आहे. अकोला 43 अंश सेल्सिअस, अमरावती 41.6, बुलढाणा 39, ब्रह्मपुरी 42, त्यानंतर चंद्रपूर 41.8, गडचिरोली 41.4, त्यानंतर गोंदिया 40.7, नागपूर 40.2, वर्धा 42.5, वाशिम 43.2, यवतमाळ 41.7. बघू शकता मागच्या 24 तासात या ठिकाणी जे काय तापमान आहे त्यात आपल्याला घटच पाहायला मिळते, वजाचं चिन्ह सगळीकडे, पण सरासरीच्या तुलनेत हेच तापमान नेहमीपेक्षा अजूनही अधिक आहे. यानंतर मध्य महाराष्ट्रातील पाहिलं तर अहमदनगर 39.8, जळगाव 41.4, जेऊर 42, कोल्हापूर 34 या ठिकाणी पाऊस झालेला आहे, त्यामुळे तापमानात विशेष घट झाली, नेहमीपेक्षा तापमान कमी आहे 3 अंश सेल्सिअसने. त्यानंतर महाबळेश्वर 31.1 या ठिकाणीही पाऊस झालेला आहे आणि त्यामुळे महाबळेश्वरमध्ये सुद्धा तापमानात घट पाहायला मिळाली. त्यानंतर मालेगाव 41.6, नाशिक 37.7, पुण्यात 39.2 आणि या ठिकाणी शिवाजीनगरला 2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. सांगली 33.1, दिवसभर ढगाळ हवामान होतं, त्यामुळे बराचसा काळ ऊन या ठिकाणी वाढलेलं नाही आहे. त्यानंतर सातारा 38 आणि सोलापूर 39.6 आणि सोलापूरच्या आसपासही थोडाफार पाऊस झालेला आहे, त्यामुळे या ठिकाणी तापमान तुम्ही पाहू शकता नेहमीच्या तुलनेत मागच्या 24 तासात घट आहेच आणि काही यातले असे भाग आहेत ज्या ठिकाणी नेहमीच्या तुलनेत तापमानात घट आहे, तर काही भाग नेहमीपेक्षा तापमान अधिक आहे. यानंतर पाहिलं की मराठवाडा विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर 40.2, नांदेड 38.6, परभणी 42.1 आणि उदगीर 37. आणि मागच्या 24 तासात जर आपण फरक पाहिला तर थोडीशी घट आहे, पण नेहमीपेक्षा हे तापमान अजूनही जास्त आहे. मुंबईसह कोकण किनारपट्टी पाहिली तर डहाणू 34.8, हर्णे 34, कुलाबा 33.5, सांताक्रूज 35.4 आणि रत्नागिरी 32.5 या ठिकाणी जवळपास तापमानात थोडीशी घट पाहायला मिळाली, फक्त सांताक्रूज आणि हर्णेचा अपवाद वगळता, आणि नेहमीच्या तुलनेत हे तापमान मात्र अजूनही जास्त आहे. यानंतर जर आपण सॅटेलाईट इमेजमध्येनुसार पाहिलं की सध्या राज्यात पावसाचे ढग कुठे आहेत, तर सकाळीच सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागांमध्ये पाऊस झालेला आहे आणि आता त्यानंतर हळूहळू दुपारी हा पाऊस रत्नागिरीच्या घाटाच्या आसपासून, साताऱ्याच्या घाटाच्या आसपासून असं उत्तरेकडे थोडा सरकलं. नवीन ढगनिर्मिती झाली पुण्याच्या घाटाच्या आसपास, त्यामुळे भोरच्या आसपास पाऊस झाला आणि पुणे शहरात एकदम हलक्या पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. तसेच लातूर, नांदेडच्याही बऱ्याचशा भागांमध्ये आज पाऊस बरसलेला आहे. सकाळपासूनच या ठिकाणी पावसाचं वातावरण होतं आणि त्याचबरोबर धाराशिवचा भाग असेल, सोलापूरच्या दक्षिणेकडील भागांमध्ये पाऊस झालेला आहे. आणि नव्याने ढगनिर्मिती उत्तरेकडील छत्रपती संभाजीनगर, नाशिकचा पूर्व भाग, नगरचे काही भाग, जालना, हिंगोली आणि वाशिमच्या भागांमध्ये पाहायला मिळत आहे. आणि हे ढग थोडेसे उत्तर पूर्वेकडे सरकत बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती या ठिकाणी तसेच हिंगोली या भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस देतील. पण हा ढग खूप मोठ्या क्षेत्रावरती पाऊस येईल असं नाही. जर आपण तालुका पाहिलं तर थोड्या वेळासाठी मुळशीच्या आसपास, मावळच्या आसपास आणि इकडे भोर वेल्हेच्या आसपास हलक्या पावसाची शक्यता राहील. त्यानंतर नगरचं पाहिलं तर संगमनेरच्या आसपास हलक्या पावसाचा अंदाज आहे गडगडचं. याचबरोबर आपल्याला आष्टी आणि त्याच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा गडगडाटसह हलक्या पावसाची शक्यता दिसते. तसेच या ठिकाणी खुलताबाद असेल, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव याच्या आसपास नवीन ढग निर्मिती होते, त्यामुळे या ठिकाणी गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच नाशिकच्या नांदगाव किंवा मालेगावमध्ये हलकासा पाऊस किंवा हलके थेंब होऊ शकतात. या व्यतिरिक्त जर पाहिलं तर जालन्यामध्ये अंबड, त्याच्या आसपास इकडे बदनापूर, जालना, त्यानंतर हेच ढग इकडे देऊळगाव राजा, सिंदखेड राजाकडे गडगडाटी पाऊस देऊ शकतात. हिंगोलीमध्ये पाहिलं तर हिंगोली शहर आणि त्याच्या आसपास, तसेच वाशिमच्या मंगळूरपीर आणि वाशिमच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा रिसोडच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. बाकी नांदेड, यवतमाळमध्ये ढगाळ वातावरण, क्वचित हलके थेंब. त्यानंतर धाराशिवच्या आसपास गडगडाटी पावसाची शक्यता आहे. हा ढग कळंबकडे जाण्याची शक्यता आहे, केंज कळंब, त्यानंतर रेणापूरच्या आसपास हा पाऊस देऊ शकतोय. यानंतर उद्याची स्थिती जर आपण पाहिली तर सध्या काय झालंय की कमी दाबाचा पट्टा इकडे विदर्भापासून ते इकडे कोकणापासून ते अरबी समुद्रापर्यंत अशा प्रकारे विस्तारलेला आहे आणि त्यामुळेच उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा पाऊस वाढलेला आहे, जसं आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला कळवलं. आणि तुम्ही जर सकाळचा व्हिडिओ पाहिला नसेल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल. जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर सकाळच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्ही ऑन करून ठेवा, म्हणजे नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, त्यामुळे सकाळी जर व्हिडिओ अपलोड केला तर त्याची माहिती तुम्हाला पोहोचेल. उद्या सकाळीसुद्धा आपण अपडेट देऊच. बाकी उद्यासाठी अशी शक्यता दिसते की लातूर, नांदेड, धाराशिवच्या बऱ्यापैकी भागांमध्ये गडगडाटी पाऊस आणि एका ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा गडगडाटी पाऊस किंवा सांगलीच्याही भागांमध्ये काही ठिकाणी गडगडाटी पाऊस आणि एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, बीड, जालना, अकोला, बुलढाण्याचे दक्षिणेकडील भाग, वाशिम, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, परभणी, हिंगोली, बीड हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी आपल्याला मेघगर्जनेसह पाऊस पाहायला मिळेल. तसेच एखाद्या ठिकाणी हलकी गारपिटीची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. यानंतर जळगाव, नाशिक पूर्व आणि धुळ्याचा भाग असू शकतो. या ठिकाणी जर का किंवा नंदुरबारचा भाग स्थानिक ढग निर्मिती झाली तर नाशिकच्या पूर्व भागांमध्ये किंवा जळगाव धुळ्याच्या काही भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस पाहायला मिळू शकतो. अन्यथा विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही जर का स्थानिक ढग तयार झाले नाही तर. तसेच कोकण किनारपट्टीला रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये थोड्याफार पावसाची शक्यता राहीलच, गोव्यामध्ये पावसाची शक्यता राहील. मात्र मुंबई शहर, उपनगर, ठाणे, रायगडकडे विशेष पावसाचा अंदाज सध्या तरी दिसत नाही. तापमानाचं जर आपण पाहिलं की जसं सांगितलं तापमानात थोडीशी घट उद्यासुद्धा पाहायला मिळेल. तरी चंद्रपूरच्या भागांमध्ये तापमान 42 अंश सेल्सिअसहून थोडंसं अधिक राहील. तर राहिलेला संपूर्ण विदर्भाचा भाग, जळगावचा काही भाग असेल या ठिकाणी तापमान 40 ते 42, तसेच परभणीच्या आसपास तापमान 40 ते 42 अंश सेल्सिअसच्या आसपास राहू शकतं. राहिलेला मराठवाडा 38 ते 40, धाराशिवमध्ये हेच तापमान 36 ते 38, सोलापूर 38 ते 40, मध्य महाराष्ट्राचे पूर्वेकडील भाग साधारणतः तापमान हे साधारणतः 36 ते 38 अंश सेल्सिअसच्या आसपास, म्हणजे या ठिकाणी तापमानात थोडीशी घट आहे. आणि जर आपण पाहिलं की अजून पश्चिमेकडे गेला तर तापमान 34 ते 36 अंश सेल्सिअस किंवा घाटाचे काही भाग असतील पुणे किंवा महाबळेश्वरसारखे या ठिकाणी तापमान 30 अंश सेल्सिअसपर्यंत राहू शकते. मुंबईसह कोकण किनारपट्टीचं तापमान पाहिलं 34 ते 36 आणि अंतर्गत भागांमध्ये हेच तापमान 38 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. यानंतर हवामान विभागाचे इशारे जर पाहिले तर 21 एप्रिलसाठी जे इशारे असे आहेत की जळगाव, छत्रपती संभाजीनगर, नाशिक नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, यवतमाळ आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याने दिला आहे. तसेच नंदुरबार, धुळे, जालना, परभणी, हिंगोली, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता हवामान विभागाने दिली. बाकी उर्वरित ठिकाणी हवामान कोरडे राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.